श्री आप्पाराव लकशेटे शिक्षक सेवानिवृत्त शाळेच्या वतीने सौपत्नीक सत्कार करण्यात आला. श्रीमाळी येथील सरकारी उच्च प्राथमिक उर्दू माध्यमिक शाळेत 13 वर्षे 1 महिना सेवा दिली. एकूण 27 वर्षे 1 महिना शिक्षक सेवा करून अनेक विद्यार्थी आज विविध स्तरांवर मोठ्या पदावर कार्यरत. सीमाभागातील भालकी तालुक्यातील श्रीमाळी येथील सरकारी प्राथमिक उर्दू माध्यमाचे शिक्षक सन्माननीय श्री आप्पाराव विश्वनाथराव लकशेटे यांचा सेवानिवृत्तीबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्या वतीने सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री व्यंकटराव जानापुरे होते. प्रमुख अतिथी म्हणून शिवाजीराव हल्लाळे, माजी सैनिक पिराजीराव बिरादार, माणिकराव मेत्रे, गोरखनाथ बिरादार, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक मेहबूब भासगी, शाळेचे मुख्याध्यापक संजीव जिनके, सौ मेघा बिरादार, सौ कविता स्वामी, अभिषेक नसके, अर्चना सावळे, सौ उषाताई जानापुरे, सौ शकुंतला बिरादार, प्रकाश एकलुरे, संजय मंगणे, माधव कांबळे, बिरपा बोरोळे, बालचंद खराबे, अनिल मुळे, प्रदीप बेलुरे, एसडीएमसीचे उपाध्यक्ष सौ श्रीदेवी अतुल शिंदे, विजयकुमार साकोळे, भावराव जोगी आदी उपस्थित होते. सेवानिवृत्त शिक्षक श्री आप्पाराव विश्वनाथराव लकशेटे सायगावकर यांचे पहिली ते सातवीचे शिक्षण सायगाव येथील एमपीएस शाळेत झाले. आठवी ते दहावीचे शिक्षण हुलसूर येथील श्री गुरु बसवेश्वर हायस्कूल येथे झाले. 11वी ते डिग्रीचे शिक्षण भालकी येथील शिवाजी कॉलेज येथे झाले. फास्ट अपार्टमेंट म्हणून भालकी तालुक्यातील वाघलगाव सरकारी शाळेत शिक्षक म्हणून दिनांक 9/11/1998 या रोजी रुजू झाले. नंतर बदली होऊन श्रीमाळी येथील शाळेत रुजू होऊन 13 वर्ष 1 महिना सेवा केली. वाघलगाव व श्रीमाळी येथे एकूण सेवा 27 वर्ष 1 महिना चांगली सेवा देऊन ते दिनांक 30/11/2025 या रोजी सेवानिवृत्त झाले. सौपत्नीक सुवर्णा अप्पाराव लकशेटे यांचा शाळेच्या मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, मुख्य स्वयंपाकी सहाय्यकी व पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि श्रीमाळी परिसरातील शिक्षकांच्या वतीने कपड्याचा भरपेराव आहेर, तांब्याचे वॉटर फिल्टर, फेटा, पुष्पहार, शाल देऊन सर्व मंडळींच्या वतीने दोघा पतीपत्नीचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित मंडळी, माता बहिणी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेवानिवृत्त कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश मळेकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक संजीव झिनके यांनी मानले. STAR HULSOOR news, Shrimali.